पेपर सुरू होण्याच्या अगोदर काही नियम आहे. बरं, हा पेपर आहे तीस मिनिटाचा, डॉट तीस मिनिटाचा, ठीक आहे. जर पेपर सुरू झाला त्या मिनिटापासून, त्या सेकंदपासून जर तुमच्या पैकी कोणीही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला किंवा नंदूशी बोलण्याचा प्रयत्न केला किंवा महेंद्रशी बोलण्याचा प्रयत्न केला, तो डिस्क्वालिफाय होऊन जाईल. ठीक आहे.
कोणाला बोलायचं नाही.
हा, आणि नियम काय दुसरा आता पुढचा, हा जो पेपर आहे तो जाणीवपूर्वक किंवा तुमच्या मस्तीमध्ये खराब होता कामा नये.
हा. ए छोटा आहे, इथं भेटलं.
खराब झाला तर तो तिथेच डिस्क्वालिफाय. ठीक आहे. बाकी तुम्ही एकमेकांशी बोलू शकतात. हे आम्ही तिघी प्लेयर सोडून बाकी तुम्ही कोणाशीही बोलू शकतात. ठीक आहे. तुम्ही काहीही करू शकता. तीस मिनिटं तुमच्याकडे आहे. फक्त हे तीन चार नियम आहेत, ते जर तुम्ही उल्लंघन केलं तर तुम्ही जागेवरती डिस्क्वालिफाय होणार. काही प्रश्न? आणि तुमचा तुमचं जर उत्तर असणार आहे तीस मिनिटं झाल्यानंतर जो शेवटचा प्लेयर उरेल किंवा तुमच्यापैकी दोन तीन प्लेयर उरतील त्याला ते प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे. हा पेपर
अहो, याच्या मग खाली ड्रॉइंग.
टायमिंग लाव दुसऱ्या मोबाईल मध्ये. ओके,
थांब ना सर, सांगतो.
हा टायमिंग लावला का? Stop watch.
Start करू.
One two three start.
Stop stop stop.
झालं, Paper झालं Complete my paper.
दोन मिनिट, दोन मिनिट, बंद करू. बरं, यो देखला, हाईट देखला. हां, एक पे एक पेपर दे फक्त, एक पेपर,
काढ काढ काढ.
पिसा जा पिसा.
हाट दे, हाट.
एकच पेपर दे, एकच पेपर दे.
ए काढ, ए बंद करू घेऊ.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. उत्तर उत्तर. चला या इकडे या, सगळ्यांनी इकडे या,
हे बस रे रे बरोबर.
सगळ्यांनी इकडे या. उठा लवकर, टाइम संपलाय. बरं, लाईन मध्ये उभा राहा, लाईन मध्ये उभा राहा.
चलो लड़का बच्चा लाईन मत हट.
येतोय का व्हिडिओ?
हो येतोय मास्तर.
हो, येतो येतो.
ए सर.
पेपर सुरू होण्याच्या अगोदर सायलेन्स. पेपर सुरू होण्याच्या अगोदर काही नियम सांगितले होते. त्याच्यामध्ये एक नियम होता की हा जो ही जो क्वेश्चन पेपर आहे, हे जे क्वेश्चन पेपर आहे त्याच्यावरती जाणीवपूर्वक किंवा मस्ती मजाकमध्ये खराब होता कामा नये. ही असते क्वेश्चन पेपर. आणि याच्यावरती जाणीवपूर्वक काही लिहिणं हे खराब करणं असतं.
बरोबर.
Disqualify, disqualify,
चला.
disqualify, disqualify, disqualify. फक्त शेवटच्या दहा मिनिटात डिस्क्वालिफाय झालाय अँड डिस्क्वालिफाय.
डिस्क्वालिफाय. सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांसाठी.
अर्थातच अर्थातच बरोबर तुम्ही हा पेपर देण्याचं धाडस केलं, खूप चांगली गोष्ट आहे.
बस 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 बस.
फक्त काय असतं माहिती का, तुम्ही काहीही नियम ऐकताय ते पालन करणं खूप महत्वाचं असतं.
हाय, शांतता शांतता.
तुम्ही कोणतेही नियम ऐकताय ते पालन करणं खूप महत्वाचं असतं.
तुझ्या आता इथं चाललं बरोबर.
त्याच्यामध्ये पहिलाच नियम काय होता, तीस मिनिटाचा असणार आहे. दुसरा नियम काय होता, महेंद्र, मी किंवा नंदू या तिघांना तुम्ही तुम्ही जर बोलण्याचा प्रयत्न केला तुम्ही जागेवरती डिस्क्वालिफाय होणार. ठीक आहे, या दोघींनी बोलण्याचा प्रयत्न केला डिस्क्वालिफाय झाले. तशी बाकीचे तुम्ही कोणाही कोणाची मदत घेऊ शकले असते, तुम्ही मोबाईल वापरू शकले असते, काही वापरू शकले असतं, तुम्हाला कोणतीच लिमिट नव्हती. तिसरा तिसरा नियम होता काय की हा हा जो पेपर आहे तो जाणीवपूर्वक किंवा मस्ती मजाक करताना खराब होता कामा नये.
तीन की काही गरज नाही.
हे असतं खराब करणं. हा असतो क्लीन पेपर. तुम्ही याच्यावरती थोडंसं कट पण मारलं तरी तो खराब होतो. समजलं? हा होता तुमचा पेपर. बरं, thank you.
ठीक आहे, धन्यवाद. आज दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता सार्वजनिक गणेशोत्सव निमित्ताने घेतण्यात आलेला पेपर लहान मुलांसाठी घेतला होता. तर त्या पेपरमध्ये सगळे मुलं सहभागी झाले. आयोजक श्री अ, क्लासेसचे संचालक श्री कल्पेश बापूराव आहिरे यांचे मनापासून आभार करतो की त्यांनी आज हा पेपर घेतला व मुलांना चांगली प्रेरणा दिली, तरी त्यांचे मनापासून आभार.
धन्यवाद. धन्यवाद.